मित्रांनो, मी एक अत्यंत कठीण निर्णय घेतलेला आहे आता. जर का वयवाढ मिळाली नाही तर हे माझं नाव लवकरच न्यूज चॅनलमध्ये पूर्ण महाराष्ट्रात व्हायरल होणार आहे मित्रांनो. एवढं लक्षात ठेवा. म्हणजे मी काय म्हटलं तुम्ही समजून जा मित्रांनो. मी हे यूट्यूबची पॉलिसी राहते त्याच्यामुळं क्लिअर नाही सांगू शकत. वयवाढ ही मिळवून देणारच मित्रांनो, कारण मी पण पोलीस भरती करणारा विद्यार्थी आहे आणि माझं वय फक्त सध्या 25 आहे आणि मला वयवाढची गरज नाही आहे. पण जे आपलं मैदानाची जे दररोजची प्रॅक्टिस आणि किती घासल्या जाते हे फक्त जे पोलीस भरती करते मित्रांनो त्यांनाच माहीत आहे. तर मित्रांनो, वयवाढ भेटले नाही तर मी काय करेन तुम्ही समजून जा मित्रांनो आता. आणि हा व्हिडिओ मित्रांनो, माझी नम्र विनंती आहे, हा व्हिडिओ फक्त व्हायरल करा मित्रांनो. जे वयवाढवाले विद्यार्थी आहेत त्यांनी प्रत्येकाने स्टेटस ठेवा मित्रांनो. मी तुमचा नक्की फायदा करून देईन मित्रांनो, भले माझं काही हो तिकडे. लवकरच मित्रांनो वयवाढ झाली नाही तर तुम्ही विचारू शकता, न्यूजमध्ये माझं नाव लागणार आहे. काय म्हटलं मी तुम्ही समजून जा फक्त एवढं. चला पाहू मित्रांनो काय होते तर वयवाढीचं थोडं, बाकी अपडेट तुम्हाला नंतर देतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.